दगडूदा कस काय झोपला इथं? काय रे दगडूदा, लय खुश दिसायला तू आज.
अरे धोंड्या, मपलं आयुष्य सेट आहे आता, सेट.
म्हणजे?
हे पाय लॉटरीचं तिकीट, आता मी करोडपती होणार, करोडपती.
दगडूदा, तुला लॉटरी लागली का? तू स्वप्न पाहायला?
नाही रे धोंड्या, प्लॅन करून ठेवायलो. 5 मजल्याचं एक मस्त घर बांधायचं, बंगला जबरदस्त.
बर.
आणि एक सोन्याची सायकल पण बनवून घेतो.
अरे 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 बापरे बापरे बापरे.
रोज गावातल्या लोकांना चहा भजे खाऊ घालायचे, मस्त दान धर्म करायचा आता, मस्त दान धर्म. चल घरी जाऊन भाकरी तुकडे खाऊ आता.
दगडूदा दिवाना झाला रे.
एवढ्या मोठ्या पैशाचं करू काय आता, कुठं खर्च करू? काहीतरी मोठा विचार करणंच लागल. सगळं गाव विकत घेऊ का, का मपला सगळा तालुका विकत घेऊ? आता 1 करोडाची लॉटरी, एक सोन्याची सायकल घेणं लागन. सोन्याच्या सायकलवर गावभर हिंडतो आता. एक चांगला बंगला पण बांधतो. मपला बंगला पाहून गावातले लोक जळून जळून मेले पाहिजे. मपली लॉटरी, मपली लॉटरी, मपली लॉटरी, मपली लॉटरी.
ए दगडूदा, खाली काऊन झोपला तू?
काय नाही धोंड्या, लिहून ठेवायलो करोड रुपये खर्चायचे कसे.
अरे दगडूदा, तुला बाबा आधी लॉटरी लागली का ते पाय ना.
अरे धोंड्या, तुला नाही कळणार, तू लहान आहे अजून. मोठे लोक पहिले प्लॅन बनवून ठेवतात, मग कामं करतात.
बर बर.
मी पण तसंच श्रीमंत लोकांसारखं करणार आहे धोंड्या. उद्यापासून मग करोडपती सारखं आयुष्य चालू होणार आहे. उद्या मी करोडपती झालोच म्हणून समज. चाल गाव हिंदुडी येऊ आज.
दगडूदा थांब, मला पण राजाच्या हॉटेलवरचे शिळे भजे खाऊ घाल. थांबा थांबा मंडळी, आपण पुढच्या भागात पाहू दगड्या श्रीमंत होते का नाही. तुमच्या हक्काचा आपला मराठी चॅनल हसापणमराठीत सबस्क्राईब करून नक्की जा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट मध्ये नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ वाटला कसा, कारण तुमच्या कमेंट वाचण्यासाठी आम्ही उत्सुक असतो. जय महाराष्ट्र.